Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
इंटरनेट महागले, स्पीड घटले, हे तर नाही ना कारण? टोमॅटो कांद्याचे दर वाढले, शेतमालाचे दर वाढले की माध्यमे गळे काढायला लागतात आणि मध्यमवर्गीय तर मगरीचे अश्रू ढाळायला लागतात. देशातील दोन बलाढ्य कंपन्यांनी पाठोपाठ बिल दरवाढ केल्याने मोबाईल बिल वाढले आहे. मात्र मोबाईल इंटरनेट रिचार्जचे दर वाढल्यावर सर्वच माध्यमांनी हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवले आहे. समाज माध्यमातून कांद्यावर महागाईवर अश्रू ढाळणारे लोक कुठल्या बिळात लपून बसलेत? या मोबाईल कंपन्यांच्या एकाधिकारशाही विरोधात का कुणी रस्त्यावर उतरून आंदोलन करत नाही? आणि दर जरी वाढला तरी गेले काही दिवसात इंटरनेट स्पीड मात्र प्रचंड मंदावले आहे. आज फोर जीमधून फाय जी नेट सुविधा देणाऱ्या कंपन्यांच्या स्पीडला नेमकं झालंय तर काय, असा प्रश्न कुणाला पडतोय की नाही? लोकसभा, राज्यसभा, विधानसभा अधिवेशनं सुरू असताना हे नेट स्पीड कमी होणे नक्कीच शंकेस पात्र आहे. लोकसभा निवडणुकीत विरोधकांना मिळालेल्या यशामागे समाज माध्यमांची भूमिकाच महत्त्वाची ठरल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे सत्तेच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्या कंपन्यांच्या मालकांनी आपली एकाधिकारशाही वापरत लोकांच्या खिशाला कात्री लावली आहे का, अशी शंका या निमित्ताने उपस्थित होते आहे. यापुढे विधानसभा निवडणूकही आहे. विधानसभा लोकसभेची पावसाळी अधिवेशनं गाजत आहेत. याचाही परिणाम रिचार्ज आणि इंटरनेट स्पीडवर झाल्याचे बोलले जात आहे. सुज्ञ विरोधी पक्षांनीच आता या दरवाढी विरोधात रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. अन्यथा लवकर ते आपल्या हातात सापडलेलं परीस गमावून बसतील यात शंका नाही.